हॅलो, चला संध्याकाळची आता पूजेला सुरुवात केलेली आहे मी. म्हणजे अजून सुरुवात केली म्हणजे रांगोळीच फक्त काढून झालेली आहे, बाकी काहीच नाही. तयार होते थोडी. आणि आज नमाने खूप साफसफाई केली. मी क्लासला गेली एक वाजता, त्याच्यानंतर नमाने जे पूर्ण साफ करून ठेवलं. हां हां हां, आणि तिला खोकला झालाय आता. लिपस्टिक पूर्ण संपली आहे. मार्केटला जायचं आणायला आणि दाबून दाबून मी वेगळं करून टाकलं त्याला. तर आता नमाला सांगणार आहे मी, प्लीज बेटा माझ्यासाठी या शेडमधली घेऊन ये. डार्क आहे खूप,
सेम शेड आहे.
सेम आहे,
दुसरा वाला सेम आहे.
दुसऱ्या ह्याच्यापेक्षा डार्क आहे.
नाही ग. मम्मी लोक ऐकत का नाही? सगळे असंच असतात ते.
म्हणून तर आम्ही मम्मी आहोत ना. हो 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 म्हटलं तर तुम्ही इथे बसणार डायरेक्ट.
हे बघ.
हो, ह्याच्यामध्ये एवढं आहे. वाव, बता. हे पहा आता आम्हाला
अरे नाहीये.
नाही, हे फक्त ना हे डिझाईन त्याच्यामध्ये कलर दिसतोय तो. ते लिपस्टिक आतपर्यंत असेल का? नाहीतर आपण ते करूया. रस काढायचं चमच्याने.
चमच्याने सूप आहे ना ते. चमच्याने काढाय पिया.
चला पकडा, माझं तिथे दमी ता तेल घातलेलं आहे टोपात. चला इथे पहा, टोपामध्ये तेल घातलेलं आहे. आणि आता मी फोडणी देते आधी डाळीला, कारण मी डाळ ना दुपारी शिजवून गेलेली. सो फटाफट. आणि नमा ते सगळं घासलेले डबे सुकले नाहीत ना अजून? मोहरीचा डबा, सगळे डबे घासलेत ना?
बापरे, सुकले, दुपारी सुकलेले.
दुपारी सुकलेत का? भरले नाहीत तू?
नाही. मी ते बोलली नव्हते की मी डबे भरणार आहे. मी घर साफ करणार बोललेली. नाही मला ऍक्च्युली.
एकदम हॉटेल स्टाईलमध्ये मी फोडणी देते अशी. वाव, टोमॅटो आणि फायनली हिंग. कोथिंबीर काढूया का? कोथिंबीरचा डबा काढून ठेवला, कोथिंबीर धुवून घेतली नाही अजून. हा आता उडालाय का?
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा नाही, देवी येत आहेत, तर त्यामुळे कालपासून इथे आवाज चालूच आहे. म्हणजे गाणी गाणी तर नाही म्हटली जाते तेवढी, गाण्या वगैरे लावत नाहीत, पण बँजोच खूप वाजतोय. आता पण आवाज येतोय. आणि आपल्या खिडकीच्या बाहेरच इथे मंडप आहे, गणपती बाप्पा पण बसतात. आणि आता गणपती बाप्पा गेल्यानंतर तिथेच आता देवी बसवणार आणि छान गरबा पण होतो. पण काय होतं, दिवसभर मग तो आवाज ना नकोसा वाटतो, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. सो आता मी जाते कोथिंबीर धुवून घेते. दोन्ही कप धुवायला आहेत, म्हणजे मी पण धुवून घेते आधी. चला, पीठ मळून झालंय. कांदा आणि टोमॅटो आणि भाजी नम्रताला कट करायला देते आणि तोपर्यंत मी चपात्या बनवून घेते.
महिन्यांच्या आधी मी कम्युनिटीमध्ये एक पोस्ट घातलेली ज्याच्यामध्ये मी अमावस्येची पूजा केलेली होती. तो व्हिडिओ घातला होता. तर त्याच्यामध्ये मला काही प्रश्न आले होते की अमावस्येची पूजा करता तर मग तुम्ही नारळ ठेवता, तर तो नारळ फोडता आणि मग तो वापरता का? तर हो, तो नारळ ना आम्ही नंतर मग आपल्या जेवणामध्ये वगैरे, फक्त नॉनव्हेजमध्ये नाही घालत, पण बाकी असं काही बनवताना वगैरे त्याच्यामध्ये मी तो नारळ वापरते. आणि अजून एक मला कमेंट आलेली होती की अमावस्येला नारळ फोडला नाही तर चालतो का, किंवा आमच्याकडे असं पूजा नाही आहे तर मग आम्ही कसा फोडायचा? तर आपल्याला समजा आता आमच्याकडे काळ्यान मातेचं स्थान असतं म्हणून आम्ही तिथे नारळ ठेवतो आणि आधीचा नारळ जो असतो तो आम्ही बदलतो आणि नारळ फोडतो, मग जो काढलेला असतो तो फोडतो. पण ज्यांच्याकडे असं नाही आहे ना त्यांनी मग घरातून नारळ फिरवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या दाराच्या बाहेर जाऊन तो अमावस्येचा नारळ फोडायचा आणि मग तो नारळ ना तुम्ही बाहेर सगळ्यांना प्रसाद म्हणून पण वाटा किंवा मग तुम्ही स्वतः पण खाऊ शकता. जर खायचा नसेल तर मग तो डायरेक्ट विसर्जन केला तरीसुद्धा चालतो किंवा मग हाराच्या पिशवीमध्ये सुद्धा आपण ठेवला आणि नंतर मग केला, किंवा पक्ष्यांना वगैरे द्या, कावळे वगैरे पण खातात, तर अशा प्रकारे केलं तरी चालेल. तर चला आता माझं चपात्या तर झालेल्या आहेत आणि पीठ ना नेम सॉरी तांदूळ माझं नेमके संपलेले आहेत. आणि जेव्हा घाईचं काम असतं आणि त्यावेळेला असं झालं असेल ना तर काम खूप वाढतं. तर आता आधी तांदूळ काढून घेतले म्हणून ना किती उशीर झाला तरीसुद्धा ज्यावेळेला टिफिन असतं ना माझं तेव्हा मी रात्रीच सगळी तयारी करून ठेवते, कारण अशा गोष्टीला सकाळच्या वेळेला खूप टेन्शन देणारे असतात, कारण कामात काम वाढत जातं. जसं की तेल काढायचं आहे किंवा मसाले काढायचे आहेत, तर ते मी करते. पण आज आता कसं यावेळेला स्वयंपाक करते म्हणून मग तांदूळ पण संपलेले होते, तर म्हटलं पण आधी काढून घेऊया. डबा पूर्ण भरून काढला, कारण का वरच्या डब्यामध्ये बाकीचे एक्स्ट्रा तांदूळ ठेवते आणि खाली छोट्या डब्यांमध्ये असतात. आता भात ना कुकरमध्येच लावते, कारण हा भात ना जर फडफडीत असाच केला तर फडफडीत होतो, म्हणजे जर बाहेर केला तर टोपामध्ये, कुकरमध्ये केला ना की सॉफ्ट होतो. तर आता इथे चला मला आता थोडंसं ना इथे बनवायचं आहे प्रसाद, तर त्यासाठी ना आधी पॅन जे आहे त्याच्यामध्ये फोडणी वगैरे पण दिलेली असते ना, तर त्याचं थोडं कुठेतरी ना एक तेलाचा असा वास असतो, तर त्यामुळे त्याच्यामध्ये गरम पाणी आधी मी घालून घेतलं आणि पूर्ण धुवून काढलं आणि त्यानंतर ना थोडं गरम पाणी करून पुन्हा काढून पण घेतलेलं आहे, कारण आता जो शिरा बनवते मी नैवेद्यासाठी तर त्याच्यामध्ये गरम पाणी घातलं की ते झटकन होईल. सो एकीकडे दूधसुद्धा मी थोडं काढून म्हणजे घेईन. तरी पातळ रवा जो आहे ना छान भाजून घेतला. आणि मी शिरा बनवते ना तर मुलांना माझ्या खूप आवडतो, स्पेशली दर्शनला तर खूप आवडतो. त्याचं म्हणणं असं आहे की मम्मी तू शि जसा शिरा बनवते ना तसा मला बाहेर कुठे असं म्हणजे बनवलेला वाटतच नाही. तर त्यामुळे कधी त्याला अचानक लहर आली शिरा खायचा आहे तर मी त्याला पटकन मग क्लासहून आल्यानंतर पण ना बनवून देते. सो आता इथे रव्यामध्ये साखर पण घातलेली आणि त्यानंतर साखर घातल्याबरोबर मी तूप तेल घा सॉरी पाणी पण घातलं आणि दूध पण घातलं आणि अचानक थोडंसं दूध सांडलं. आता चांगल्यासाठीच म्हणायचं, कारण आपण कोणतेही शुभकार्य करताना बघा घरी प्रवेश करतो त्यावेळेला सुद्धा आपण दूध ओला असं उतू जाऊ देतो. तर आता इथे दूध स्वतःच खाली पडलेलं आहे, म्हणजे असं समजा की आजचा दिवस खूप चांगला आहे, म्हणजे अमावस्येची पूजा जी आहे ती आपली चांगली फलते. माझं म्हणणं असं असतं की प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपण पॉझिटिव्हिटी घेतली तर आपल्याला स्वतःला सुद्धा पॉझिटिव्ह वाटतं, नाहीतर मग मनावरनं दडपण येतं, असं का झालं असेल, कसं झालं असेल, काय कारण असेल. तर त्यापेक्षा ना पॉझिटिव्ह थिंक करायचा. सो चला, सगळं केल्यानंतर ना आता पूजेची तयारी, म्हणजे आधी मी किचनमधलं सगळं माझं आवरून घेतलं आणि मग मी पूजा करायला घेतली. तर आता छोटीशी अशी रांगोळी काढते. ही रांगोळी प्रत्यक्षात पाहताना एवढी सुंदर वाटत होती ना, खरंच मला खूप आवडलं, म्हणजे असं एकदम नाजूक आणि मस्तच. आणि त्यानंतर ही सगळी पूजा आता मी करून घेतली, तर मस्त एकदम छान झाली, मन प्रसन्न झालेलं आहे. आणि पहा इथे जो नारळ बदललेला आहे ना त्याला पण मी आज कुंकू आणि हळद ना असं मस्त जसं मळबट भरतात ना तसं केलं. आणि इथे दक्षिणेकडे तोंड करून अमावस्येच्या दिवशी असं दिवा ठेवलेला चांगला असतो, तर त्यामुळे मग मी तिथे दिवा ठेवला. हा दिवा ना आपल्या घरातील जे पूर्वज जे नाही आहेत त्यांच्यासाठी म्हणून ठेवला जातो.
सो चला जेवून घेते आणि ब्लॉगचा शेवट पण करते. आणि आता मला मस्त एकदम मॅच पाहायचा आहे, कारण आजचा मॅच आता काय होईल खूप मोठं टेन्शन आहे, बघूया आणि आपल्याला कळेल. सो कोणाकोणाला मॅच पाहायला आवडतं त्यांनी सगळ्यांनी कमेंट करा. Bye bye, good night, take care.